पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कनकरी तीर्थवर्त. नेमकाच माऊलीचा सोहळा 19 तारखेला सुरू होणार असून आणि आमचा प्रवास हा 3 दिवस झाला सुरू आहे. हे माझ्यासोबत सगळे माझे मित्र परिवार वारकरी आपल्याला दिसत आहेत. आणि आम्ही कुठं बसलो तुम्हाला याची कल्पना आहे का? हे बघा, वरी ट्रक आहे. ट्रकच्या याला काय म्हणतात माऊली याला?
Cabin, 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 cabin.
Cabin. Cabin मध्ये बसून आम्ही असा मनसोक्त आनंद घेत आहोत. आणि ही दिंडी आहे, आम्ही ज्या दिंडीमध्ये जातो ती दिंडीचा क्रमांक 165. या दिंडीमध्ये आम्ही, दादा तुम्ही काय सेवा करता वारीमध्ये?
सेवा आम्ही हे जे
हा
पाल पाल.
पाल, हा बरं. एकंदरी 11 महिन्याच्या याच्यामध्ये आणि ह्या पालचा याच्यामध्ये काय आनंद काय वेगळा वाटतंय?
आनंद काय, आनंद म्हणजे सेवा जी आहे, सेवा तर करण्याच आहे ना आपल्याला.
हा हा बरं, याचे काय पैसे वगैरे मिळतात का तुम्हाला? काय पालं उचलण्याचे काय म्हणजे सेवाभाव म्हणून करता? जाधव साहेब हे आमचे मित्र आहेत. जाधव साहेब निष्ठावंत वारकरी आहेत. जवळपास यांच्या गावचे 25 ते 30 लोक आहेत वारीमध्ये. महाराज, काय वाटतंय वारीमध्ये आल्यावर, कसं वाटतंय?
वारीमध्ये आल्यावर असं मनाला प्रसन्न वाटतंय.
हा
आणि जर 11 महिने आपण समजा वारी केली, या महिन्याचा अनुभव घेतला तर एक वर्ष आनंदामध्ये राहते माणूस.
वा. बरं महाराज, तुम्ही मी बघतो 3 दिवसापासून तुमच्या सोबत आहे, परभणीपासून आहे. आता आम्ही नाशिक आणि पुण्याच्या मध्ये आहे. हे बघा समोर हवे दिसत आहे. काय दृश्य नयनमय आहे, खूप सुंदर. महाराज, काय वाटतंय, काय वारीचा वेगळा आनंद? तुम्ही बरं खास करून त्या ट्रकाच्या कॅबिनवरच आहेत परभणीपासून, ऊन वारा पाऊस सगळं सहन करता, कसा अनुभव काय काय सांगणार?
अनुभव
अनुभव खूप काही मोठा आहे याच्यामध्ये.
दादा बोला.
बोला जातो.
अनुभव म्हणजे आता हे प्रवास करणे, आता गाडी आपली गाडी फुल भरली, वारकरी भरपूर आलेत.
हा
जागा आम्ही मुद्दाम तिथे आपल्या पंढरीच्या भेटीसाठी जिथं जागा भेटेल तिथे आनंदानं बसतो.
बर, याच्यामध्ये काय असं समजत नाही स्वतःला.
हा
हा, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
हे मागच्या बऱ्याच वर्षापासून 165 दिंडीमध्ये सेवेकरी आहेत. काय 11 महिन्याचा संसाराचा अनुभव कसा आहे आणि एका महिन्याचं सुख कसं आहे?
हे मस्त सुख आहे.
काय वाटतंय?
एकदम बेस्ट फ्रेश वाटतं.
बर,
लोकांचा सेवाचा आनंद आहे म्हणून.
माऊलीच्या सेवाचा आनंद घेतो मी.
बर बर, काय सेवा करताना तुम्ही आता असं घराला विसरता का?
काम. हो, बिंदास.
संसाराला,
चॅक
सगळ्याला
बायकोला,
समजा गोष्टी,
त्याग केला.
लेकराला कोणाचीच आठवण येत नाही इकडे आल्यावर?
चॅक गोष्टी.
हां, हे बघा आमच्याकडे एक दुसरे निष्ठावंत वारकरी आहेत. काय नाव माऊली आपलं?
माझं नाव पवन गायकवाड, मी पेडगावचा आहे.
पवन गायकवाड पेडवाचे बघा निष्ठावंत वारकरी. माऊली, टपावर बसल्यावर कसं वाटतंय?
एकदम टपावर म्हणजे कसं आहे की माऊलीची ओढच अशी भारी आहे की इथं आम्ही आज 3 दिवस झाला आमचा प्रवास आम्ही
हा हा हा
पावसात.
टपावर करत आहोत.
हा हा हा.
इथं कुठल्याही पाणी येऊ, पाऊस येऊ, आम्ही खाली गेलोच नाही.
बऱ्याच वेळेस पाऊस आला ना मात्र आपण प्रवास करता.
मात्र तरी बी आम्ही खाली गेलोच नाही, वरीच आहे.
मग ही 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 घोंगडी घेऊन असं वरी पांघरता का?
हा, थोडं पांघरायचं आणि बसून राहायचं.
हा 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 बर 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 बरं, तुम्ही पायी चालता का?
मी पायी चालतो.
बर.
हा,
11 महिन्याचा संसाराचा आणि इकडं ह्या 28 दिवसाच्या प्रवासाचा काय अनुभव वेगळा सांगताल?
हे एका एका महिन्याचा अनुभव वेगळाच आहे.
बर.
हा, इथं तुम्हाला सांगतो, पंढरपूरची वारी जवळ आली म्हणता की कामावर असं मनही होत नाही की कधी वारी येईल.
हा. वा. मग काय ते त्या पिरियडमध्ये आपले काय कामं राहिलेले असतात, हे काम होतात का त्या पिरियड? कोणाचं घेणं देणं व्यवहार वगैरे?
याच्यामध्ये कसं आहे की माणसाला घेणं देणं असं पटकन करावं वाटतं आणि लवकर मोकळं व्हावं.
आणि
एका एका दिवसाची माणसाला वड लागते विठ्ठलाच्या भेटीची.
बर बर. वा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय नाव माऊली तुमचं?
मुंजाऊ गायकवाड.
मुंजाभाऊ गायकवाड. टपा या गाडीच्या कॅबिनवरच असतात. मग त्यांना ते मध्ये जागा नसल्यामुळं इथं कसं की मोजकीच जागा आहे. मी काय कॅबिनवर रोज नसतो, मात्र आज यांचा मुद्दाम एक व्हिडिओ करण्यासाठी मुद्दाम मी वरी आलो आणि ते अचानक आलो, त्यांनी काही मला बोलवलं पण नव्हतं. महाराज, तुम्हाला जागा इथं नसल्यामुळे तुम्ही हे रेनकोट दिवस रात्र तुमच्या अंगावरच का?
अंगातच अंगात.
मग काय सांगणार वारीचा अनुभव?
माझी वारी अशी घडलेली आहे, मला आखाडीला मुलगा झालेला आहे.
आखाडीला? वा.
हा, मला नाव ठेवायचं होतं ते.
म्हणजे तुम्ही वारी म्हणजे पांडुरंगाकडे मागणी केलती का?
हा, नाही नाही नाही, पांडुरंगाने दिलं.
बर.
त्यावेळेस अशी इच्छा झाली मला, माझ्या घरी माझा देव आला.
बर.
मी माझ्या मनामध्ये उत्सव केला, वारी करीन माझ्या पांडुरंगामुळं.
हा.
म्हणजे ते पांडुरंग माझ्या घरी आला त्या दिवशी आखाडीच्या. तर म्हणून मला असं उत्सव वाटतं मनामधून. तर मी 2023ला वारी केली. 24ची वारी माझी साल धरण्यामुळं कॅन्सल झाली. यंदा मी साल धरलं नाही. माझ्या मनामध्ये उत्सव होता, बाबा आपली पहिली 2024ची वारी गेली, 23ची केली, आता 25ची जाऊ द्यायची नाही.
वा.
आणि हे आनंद असा मोठा आहे, हृदयातून फुटत आहे पांडुरंगाच्याकडे साधण्यामुळं.
वा.
असं काहीच वाटत नाही, कोणाचं देणं नाही घेणं नाही काय नाही. ते पांडुरंग समज ऑटोमॅटिक देते याच्या टायमाला.
बर.
हे माझ्या मुलासाठी मी अवश्य करायलो, होईल तेवढं करणार.
म्हणजे होईल तोपर्यंत करणार, जोपर्यंत पायामध्ये ताकद आहे तोपर्यंत.
हा, ताकद ते देणारच पांडुरंग ताकद.
वा. तुमची एवढी भावना आहे की तुम्हाला पांडुरंग वारी करू घेईल आणि तुमची वारी तुमचा मुलगा करो, हीच पांडुरंगाकडे प्रार्थना.
हा हा, माझी अपेक्षा मी आजच मागितली.
रामकृष्ण हरी. हा.
आपल्या निवृत्ती महाराजाच्या चरणी गेलतो मी, मंदिर त्या इथं चालू आहे.
हो हा. त्र्यंबकेश्वरला.
हा, तर मी म्हणलं दर्शन घेतलं निवृत्ती महाराजाचं.
हा हा हा.
मी म्हणलं, माझ्या मुलाला असं बुद्धी दे, सवय बुद्धी दे, म्हणजे ते ऑटोमॅटिक वारीमध्ये जाऊन वारकरी झाला पाहिजे.
हा. वारकरी झाला पाहिजे तो. म्हणजे मोठा कीर्तनकार, गायक, तब मार्दंगचारी होऊ का न हो, मात्र तो एक वारकरी व्हायला पाहिजे.
वारकरी व्हायला पाहिजे. त्याच्या मनामध्ये अजून काही भावना नाही का, म्हणजे मी देवाला म्हणून देवा निवृत्ती महाराजा माझ्या
पांडुरंग तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करील. आता आपण एकदा नयनमय दृश्य बघू. हे बघा, आमचे वारकरी असे बसतात या टपावर, एकदम पद्धतशीर. बघा, यांना कुठल्या प्रकारची भीती वाटत नाही, काय नाही, बिनधास्त असतात. हे बघा, आमचा वरीच एकदम बिनधास्त असते. समोर वरीच गॅस, हे आमचे भांडे, हे सगळं असते बघा. हे बघा, नयनमय दृश्य आपण समोर बघू शकतात. माऊली, आता आमचा प्रवास आज रात्री आमचा मुक्काम जवळपास 2च्या सुमारास आळंदीत होईल आणि एकदा ज्ञानोबारायाच्या नगरीमध्ये गेलं की वारीची ओढ आणखीन वाढते आणि आमचा पहिला प्रवासाला सुरुवात होईल. रामकृष्ण हरी माऊली.